आजपासून संपूर्ण देशभरात सात नवीन बदल लागू होत आहेत. रेल्वे तिकिटापासून ते क्रेडिट कार्डवरील शुल्कवाढीच्या निर्णयापर्यंत अनेक बदल आहेत. तात्काळ तिकिटासाठी आधार कार्ड आवश्यक असणार आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा नवीन शुल्क लागू करण्यात आलेलं आहे. व्यावसायिक एलपीजी गॅसच्या दरामध्ये सुद्धा साठ रुपयांची घट झालेली आहे. नागरिकांच्या खिशावर आणि स्वयंपाकघरात सुद्धा आता त्याचा परिणाम पाहायला मिळेल. आजपासून कोणते नवीन बदल होत आहेत बघूया. रेल्वे प्रवास महागलाय. मेल आणि एक्सप्रेस गाड्यांची भाडेवाढ झालेली आहे. तिकिटाचा दर वाढलेला आहे. तात्काळ तिकिटासाठी आधार कार्ड असणं आवश्यक असणार आहे. आधार लिंक केल्याशिवाय तात्काळ तिकीट बुक होणार नाही. तात्काळ तिकिटासाठी आधार आवश्यक आहे. प्रवाशांची फसवणूक रोखण्यासाठीचा हा कठोर नियम आहे. पॅन कार्डसाठी आधार पडताळणी आवश्यक असेल. पॅन कार्डसाठी आतापर्यंत जन्म प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्र पुरेशी होती, पण आता आधार कार्ड सुद्धा आवश्यक असणार आहे. बँकिंगमध्ये नवीन शुल्क लागू होत आहे. आयसीआयसीआय बँकेच्या एटीएम आणि I am P S व्यवहारांवर नवीन शुल्क लागू केलं जात आहे. एटीएमसाठी महानगरांमध्ये पाच आणि नॉन मेट्रोमध्ये तीन मोफत ट्रान्झॅक्शन नंतर तेवीस रुपये शुल्क तुम्हाला भरावं लागणार आहे. I am P S म्हणजे त्वरित निधी हस्तांतरणासाठी दोन पूर्णांक पाच रुपये आणि पंधरा रुपये आकारले जाऊ शकतात. I am P S म्हणजे त्वरित निधी हस्तांतरणासाठी अडीच रुपये ते पंधरा रुपये आकारले जाणार. विमान तिकीट दरात सुद्धा हा बदल झालेला आहे.